समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, समानता आणि अखंडता सांगणारे विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने नळदुर्ग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढून भीमनगर येथे पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचबरोबर डॉक्टर आंबेडकर नगर, इंदिरानगर, बुद्धनगर येथेही डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अमरदीप लेझिम संघाच्या खेळाडूंनी आपली कला सादर केली. याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे सैनिक राजरत्न बनसोडे, योगेश सुरवसे यांनी निळ्या ध्वजाला मानवंदना दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोक जगदाळे यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावर्षी नळदुर्ग शहरात बाबासाहेबांचा नवीन पुतळा आणण्यात आला आहे. त्यामुळे या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक डॉल्बी सिस्टीम व लेझिम पथकासह काढण्यात आली. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक, अक्कलकोट रोड, बुद्धनगर, डॉक्टर आंबेडकर नगर मार्गे भीमनगर या मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह ठेवण्यात आला. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.